कुरुंदवाड मधील कोरवी गल्लीत आलं पुराचं पाणी, स्थलांतरास सुरुवात. पावसाचा धुवाधार सुरूच असल्यानं पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे, तर कृष्णा नदीची इशारा पातळीकडे कूच केल्यानं कृष्णा पंचगंगा काठच्या नागरिकांनी महापुराची धास्ती घेतली आहे. त्यामुळे स्थलांतरित करण्याच्या तयारीत नागरिक आहेत. दरम्यान पंचगंगेचं पाणी येथील शहराच्या कोरवी गल्ली भागात आल्यानं मंगळवारी सकाळी तीन कुटुंबाचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं. गेल्या चार दिवसापासून पावसाने जोर धरल्यानं कृष्णा पंचगंगा नदी पात्राबाहेर पडून इशारा पातळी ओलांडली. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी महापुराची धास्ती घेतली आहे. जनावरांसह सुरक्षित ठिकाणी स्थलांतराची तयारी करतायत. शहरालाही पाण्याचा वेढा घालण्यास सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास महापूर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासन, पालिका प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन सक्रिय झालं आहे. येथील बहिरेवाडी लगत असलेल्या कोरवी गल्लीपर्यंत पंचगंगेचं पाणी आलं असून मंगळवारी सकाळी तीन घरात पाणी शिरलंय. त्यामुळे तीन कुटुंबाचं सुरक्षित स्थळी स्थलांतर झालंय. पावसाचा जोर अद्यापही कायमच असल्यानं नागरिकात महापुराची भीती निर्माण झाली आहे.